धुळे जिल्हा मजूर कामगार सहकारी संस्था फेडरेशन निवडणूक प्रक्रिया संपन्न. याबाबत अधिकृत अशी की धुळे जिल्हा मजूर कामगार सहकारी संस्था फेडरेशनची निवडणूक प्रक्रिया आज दिनांक 6 जानेवारी 2024 रोजी पार पडली. सकाळी धुळे जिल्हा मजूर कामगार सहकारी संस्थेचे फेडरेशनची निवडणूक प्रक्रियेसाठी धुळे शहरातील गरुडबाग या ठिकाणी सदर धुळे जिल्हा मजूर कामगार सहकारी संस्था फेडरेशनची निवडणूक प्रक्रियेचं मतदान प्रक्रिया पार पडली. तर संध्याकाळी याचा निकाल देखील घोषित करण्यात आला, ज्यात प्रामुख्याने सर्वसाधारण धुळे शहर गटातून सागर किरण देसले, राजेंद्र दत्तात्रय महाले, धुळे तालुका सर्वसाधारण गटातून अशोक धडू पाटील, सर्वसाधारण शिंदखेडा तालुका गटातून शिवाजीराव बाबूराव पवार, इतर मागासवर्गीय गटातून आलोक विजयसिंग रघुवंशी, अनुसूचित जाती जमाती गटातून धनंजय हिलाल मंगडे, महिला प्रवर्गातून संगीता सुरेश भदाने, सुनीता विलासराव माडी, भटक्या विमुक्त जाती जमाती विशेष मागास प्रवर्गातून वैभव विलासगीर गोसावी हे उमेदवार आज मतदान प्रक्रियेतून विजयी झाले असून या अगोदर सभासद सहकार पॅनल प्रमुख शिवाजीराव पवार यांच्या नेतृत्वात 2 जागा या बिनविरोध झाल्या असून शिरपूरमधून किशोर चव्हाण, साक्रीमधून देवीदास मराठे या 2 जागा या अगोदर बिनविरोध झाल्या असून या निवडणूक प्रक्रिया पार पडली. सदरची ही निवडणूक प्रक्रिया पार पडली. तर या निवडणूक प्रक्रियेचा निवडणूक अधिकारी म्हणून शेखर साडी यांनी कामकाज पाहिले. त्यांना सहकारी म्हणून अमोल इंडाईत आदी सर्व अधिकारी कर्मचारी निवडणूक प्रक्रियेसाठी सहकार्य लाभले. तर यावेळेस देवपूर पोलीस ठाण्याचे पोलीस पथकाने चोख बंदोबस्त ठेवला होता. तर धुळे जिल्हा मजूर कामगार सहकारी संस्था फेडरेशनच्या मार्फत सर्वांना सोबत घेऊन काम केले जाईल असा विश्वास या ठिकाणी दोन्ही गटाकडून व्यक्त करण्यात आले.
मर्यादित धुळे तालुका जिल्हा धुळे या संस्थेच्या मतदाराची आणि मतमोजणीची प्रक्रिया पार पडली असून सर्वप्रथम सर्वसाधारण प्रतिनिधी धुळे शहर या गटाचा निकाल जाहीर करीत आहे. सर्वसाधारण प्रतिनिधी धुळे शहर या मतदारसंघात चौधरी यतीन रतन उमेदवाराला मिळालेली एकूण मते 1, दाळवाले कांतीलाल माणिकराव मिळालेली मते 72, देसले सागर किरण मिळालेली मते 93, पाटील प्रमोद तुळशीराम मिळालेली मते 58, महाले राजेंद्र दत्तात्रय मिळालेली मते 84, एकूण वैध मतांची संख्या 308, अवैध मतांची संख्या 3. मी घोषित करतो की Desale Sagar Kiran plot number 10 Runanubandh Shivpratap colony Deopur Dhule, Mahale Rajendra Dattatray Agarwal Nagar plot number 13 Dattarkumai Dhule हे यथोचितरित्या निवडून आलेले आहेत.
सर्वसाधारण प्रतिनिधी धुळे तालुका या मतदारसंघातून खांडेकर यशवंत भोजराज यांना 76 मते मिळाली असून पाटील अशोक धोडू यांना 86 मते मिळाली आहेत. एकूण वैध मतांची संख्या 162, अवैध मतांची संख्या 1, एकूण मतांची संख्या 163. मी घोषित करतो की पाटील अशोक धोडू 41 क वडेल रोड, वाडी बकोर रोड, धुळे हे सर्वसाधारण प्रतिनिधी धुळे तालुका या गटातून यथोचितरित्या निवडून आलेले आहेत. सर्वसाधारण प्रतिनिधी शिंदखेडा तालुका या मतदारसंघामधून कोर रामचंद्र राजसिंह यांना 60 मते मिळाली असून पवार शिवाजीराव बाबूराव यांना 98 मते मिळाली आहेत. एकूण वैध मतांची संख्या 158, अवैध मतांची संख्या 5, एकूण मतांची संख्या 163. मी घोषित करतो की पवार शिवाजीराव बाबूराव 41 GTP colony Devpur Dhule हे सर्वसाधारण शिंदखेडा तालुका या गटातून यथोचितरित्या निवडून आलेले आहेत. इतर मागास वर्गीय प्रतिनिधी धुमाळ अरुण पुंडलिक मिळालेली मते 19, पाटील युवराज यशवंत मिळालेली मते 2, मोरे अरुण भाऊराव मिळालेली मते 60, रघुवंशी आलोक विजयसिंह मिळालेली मते 65, विस्पुते चंद्रशेखर धोंडू मिळालेली मते 6, एकूण वैध मतांची संख्या 152, अवैध मतांची संख्या 11, एकूण मतांची संख्या 163. मी घोषित करतो की रघुवंशी आलोक विजयसिंह प्लॉट नंबर 5 वाडी बकोर रोड, नवनाथ मंदिर, देवपूर धुळे हे इतर मागासवर्गीय प्रतिनिधी या गटातून यथोचितरित्या निवडून आलेले आहेत. अनुसूचित जाती जमाती प्रतिनिधी आखाडे सुधीर रवींद्र मिळालेली मते 72, जाधव सिद्धार्थ गोरख मिळालेली मते 0, धनंजय मंगळे धनंजय हिलाल मिळालेली मते 90, एकूण वैध मतांची संख्या 162, अवैध मतांची संख्या 1, एकूण मतांची संख्या 163. मी घोषित करतो की मंगळे धनंजय हिलाल मुक्काम पोस्ट भंडे, तालुका शिंदखेडा, जिल्हा धुळे हे अनुसूचित जाती जमाती प्रतिनिधीमधून यथोचितरित्या निवडून आलेले आहेत. महिला प्रतिनिधी या मतदारसंघात अहिरराव कल्पना सुरेश मिळालेली मते 71, पाटील सुरेखा राजेंद्र मिळालेली मते 53, भदाणे संगीता सुरेश मिळालेली मते 95, माळी सुनीता विलासराव मिळालेली मते 92, एकूण वैध मतांची संख्या 311, एकूण मतांची संख्या 311. मी घोषित करतो की भदाणे संगीता सुरेश मुक्काम पोस्ट गोंदूर रान, तालुका जिल्हा धुळे, माळी सुनीता विलासराव नवनाथ नगर, वाडी भोकर रोड, देवपूर धुळे हे यथोचितरित्या निवडून आलेले आहेत.
जाती जमाती विशेष मागासवर्ग या प्रवर्ग या प्रतिनिधी या मतदारसंघात गोसावी कुसळकर संजय अण्णा यांना मिळालेली मते 4, गोसावी वैभव विलासगीर यांना मिळालेली मते 79, राजपूत जितेंद्रसिंग हारसिंग यांना मिळालेली मते 79. कायद्यातील तरतुदीनुसार गोसावी वैभव विलासगीर व राजपूत जितेंद्रसिंग हारसिंग यांना समसमान मते मिळाली असल्यामुळे कायद्यातील तरतुदीनुसार त्यांना ईश्वर चिठ्ठीद्वारे गोसावी वैभव विलासगीर यांना विजयी घोषित करण्यात आलेले आहे.